नववीच्या इतिहासातील पुस्तकात राजीव गांधी यांची बदनामी करणारा मजकूर मागे घ्या, नाहीतर नागपुरात भाजप नेत्यांना काळं फासू अशी धमकी युवक काँग्रेसने दिलेली आहे. नववीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्राच्या पुस्तकात पान क्रमांक 6 वर माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कारकिर्दीचा उल्लेख करण्यात आलाय. राजीव गांधींच्या कारकिर्दीत तंत्रज्ञानात प्रगती झाली अशा उल्लेखासोबतच संरक्षण आणि साहित्य खरेदीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा उल्लेख सुद्धा करण्यात आलाय. आता कांदा उत्पादकांसाठी एक खुश खबर आहे. जवळपास 2 वर्षानंतर कांद्याला चांगला भाव मिळतोय. अहमदनगरच्या बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटल 1600 रुपयांचा दर मिळालाय, तर कोल्हापुरात कांद्याला 1500 ते 1800 रुपयांपर्यंतचा दर मिळतोय. गेल्या अनेक दिवसांपासून कांद्याला उत्पन्न खर्चाच्या तुलनेत योग्य दर मिळत नव्हता. मात्र कांद्याला 2 वर्षातला सर्वाधिक दर मिळाल्यामुळे कांदा उत्पादकांनी समाधान व्यक्त केलंय. आता बातमी बच्चू कडू यांच्या एल्गार सभेची आहे. पुन्हा सरसकट कर्जमाफीची मागणी करत आमदार बच्चू कडू आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील हे रस्त्यावरती उतरले. शिर्डीतल्या घोडेगावमध्ये झालेल्या एल्गार सभेमध्ये हजारो शेतकरी सामील झाले. सरकारनं सरसकट कर्जमाफी करावी आणि पिकाला हमीभाव द्यावा अशी मागणी सभेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी केली. सरकारनं मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. नागपुरात बहुप्रतीक्षित मेट्रो रेलचा ट्रायल रन ऑगस्ट महिन्यात पार पडण्याची शक्यता आहे. येत्या आठवड्यात नागपुरात मेट्रो रेल्वेचे डबे पोहोचतील आणि त्यानंतर RDSOची परवानगी मिळाल्यावर पहिला ट्रायल रन घेतला जाईल अशी माहिती नागपूर मेट्रोचे व्यवस्थापक ब्रिजेश दीक्षित यांनी दिली आहे. ट्रायल रन कोणत्या तारखेला घेतला जाईल हे मात्र निश्चित नाहीये. मेट्रो रेल्वेचे डबे जोडण्यासाठी लागणारं व्हेकल मशीन सुद्धा नागपुरात दाखल झालंय. डंपरच्या धडकेत एका IT engineer तरुणीसह 10 वर्षांच्या मुलीचा मृत्यू झाल्याची घटना पुण्याच्या चांदणी चौकात घडली आहे. आज सकाळी 9:30च्या सुमारास हा अपघात घडला. तीव्र उतारावरती डंपर चालकाचा गाडीवरचा ताबा सुटल्यामुळे अपघात घडल्याची माहिती आहे. यामध्ये एक आणखी तरुणी गंभीर जखमी आहे. पूजा चव्हाण असं 23 वर्षीय मृत तरुणीचं नाव आहे. उत्तराखंडमध्ये बस दरीत कोसळून औरंगाबादचे काही प्रवासी जखमी झाले होते. उत्तराखंड सरकारनं प्रत्येक जखमींना 10,000ची मदत देत महाराष्ट्रामध्ये जाण्यास सांगितलं. दरम्यान भाविक जखमी अवस्थेमध्ये 2 दिवसांचा प्रवास करून आज औरंगाबादेत पोहोचले. औरंगाबादेतल्या घाटी रुग्णालयात 17 रुग्णांवरती उपचार केले जात आहेत. दरम्यान इतक्या मोठ्या अपघातातून बचावलेल्या भाविकांना सुखरूप परत आणण्याची जबाबदारी राज्य सरकारची होती. मात्र राज्य सरकारच्या एकाही अधिकारी किंवा नेत्यानं त्यांची साधी विचारपूस केलेली नाहीये. गेल्या काही दिवसांपासून गायब झालेल्या पावसानं पुन्हा एकदा नांदेडमध्ये हजेरी लावली. जिल्ह्यात यंदाच्या हंगामात आजवर सरासरीच्या केवळ 29% पावसाची नोंद आहे. गायब झालेल्या पावसामुळे पिकांची वाढ खुंटून रोग पसरण्याचा धोका निर्माण झालाय. पण अचानक पुन्हा पावसानं हजेरी लावल्यामुळे पिकांना जीवनदान मिळालंय.